आपल्या गावाकडील माहितीमध्ये स्वागत आहे आपलं. मी सारंग सावंत. विरहित ऊसाचा रस आणि बर्फाचा गोळा. रोज करतो 2500 रुपयाचा धंदा. ऊस गार राहण्यासाठी फ्रीजर ठेवलं टमटममध्ये. पहा सविस्तर व्हिडिओ. मार्केटिंग कसं असते यांच्याकडून शिकावं. सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट नक्की करा.
दादासाहेब वसंत शिंदे.
कुठलं गाव?
चांदस.
मग कधीपासून हा व्यवसाय चालू केला?
एक वर्ष झालं.
वर्ष झालं. काय काय दिलं जाते यात? काय?
ऊसाचा रस आहे. बर्फाचा गोळा आपला जुना 25 वर्षाचा.
बर, ही मशीन का?
Quality एक नंबर.
बर, आणि इकडं?
ही रसवंती.
रसवंती.
लिंबू अननस टाकून रस मिळतो मस्त थंडगार.
होय का? आणि बर्फ नाही का याच्यात ऊस?
बर्फ संध्याकाळी चार्जिंग लावतो फ्रीज. आणि दिवसा कुलिंग कमी झालं तर बर्फ टाकून देतो.
बर, किती मिळतात रोज?
2-2.5 हजार रुपये धंदा होतो.
रोजचा?
हां.
क्या बात.
तरी माल शिल्लक राहतो थोडंफार.
हां, कुठं कुठं जाता टेंभुर्णी परिसरात कुठं कुठं?
खेडेगावात.
खेडेगावात. रिस्पॉन्स कसा, चांगला आहे का?
चांगला एक नंबर गिरायक आहे. म्हणजे असं बायांना ही रसाचा घरी भेटत नाही, बाहेर माणसं गेली तर रस पिऊन येते ती. पण घरी महिलांना रस प्याय भेटत नाही म्हणून आपण चालू केली की महिला लिटर 2 लिटर रस घ्यायची ती.
बर, याचं काय अलाउन्स वगैरे आहे का? स्पीकर वगैरे काय, स्पीकर वगैरे काय लावला आहे?
टाकलं की रेकॉर्ड आहे, बॅनर बनवले आपण मस्तपैकी. गाडीचे बॅनर बघितलं की माणसं थांबते.
बर.